बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. या अनुषंगाने सातपूर शहर परिसरामध्ये स्वयंस्फूर्तीने नागरिकांनी बंद पाळलाय. सातपूर शहरामध्ये औषध मेडिकल वगळता सर्व दुकानंही कडकडीत बंद ठेवण्यात आली आहे. बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सातपूर शहरातील सकल हिंदू समाजाने या बंदला पाठिंबा दिलाय. त्याचबरोबर शहरातून जनाक्रोश मोर्चाही काढण्यात आला. सातपूर शहरातील व्यापाऱ्यांनी या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. सकल हिंदू समाजाच्या वतीने दुपारी सातपूर शहरातून जनाक्रोश मोर्चाचंही आयोजन करण्यात आले. अशोकनगर पोलीस चौकीपासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. यावेळी बांगलादेशमध्ये मरण पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसंच मोर्चात तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याबाबतची अधिक माहिती राजेश दराडे यांनी दिली.
भारत हा जागतिक स्तरावर वसुधैव कुटुंबकम अशा नेतृत्वात या 2024 सालात आपण आपलं स्वतःचं नेतृत्व विकसित करत असताना आपलं शेजारील राष्ट्र बांगलादेश येथे तिथल्या यादवीमुळं जो आपल्या तिथल्या अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर जो अत्याचार होत आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही आज भारत बंदची हाक दिलेली आहोत सकल हिंदू समाजाने. तर त्या अनुषंगाने आम्ही सर्व आपल्या परिसरातील व्यापारी व्यावसायिक लोकांना आवाहन करतो आहे की या आमचं जे सकल हिंदू समाजाने ज्या बांगलादेशमधील हिंदूंच्या अत्याचाराच्या विरोधात जे भारत बंदची हाक दिली त्याच्यात समाविष्ट हो असं प्रत्येक आम्ही व्यापाऱ्याला आवाहन करतो आणि नागरिकांना आवाहन करतोय. जय श्रीराम.
Star 24 Fast News Siddharth Lokhande.